हाय मित्रांनो, तुमच्यासाठी एक लवकरात लवकर मी नवीन सॉन्ग घेऊन येत आहे आणि आदिवासी सॉंग ते पण. आणि तुम्ही तर माझा आदिवासी सॉन्ग ऐकलंच असाल, डोंगर खोऱ्यात रेहूर आम्ही आहो आदिवासी र. तसंच एक मी त्याच्याचा भाग 2 घेऊन येत आहे आदिवासी. तर तुम्ही नक्कीच jayendra Dhanagda या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि माझी तर सॉन्ग बारीक सारीक तुम्ही ऐकलेच असाल, बारीकपासून माझे पाठी हे सॉन्ग एक आहे. आणि दुसरं सॉन्ग तसाच चला डहाणू जत्रेला महालक्ष्मी गडाला ते एक सॉन्ग आहे. आणि एक समाजावरून सॉन्ग होतं आत्महत्या नका तुम्ही करजास, हे सुद्धा एक सॉन्ग माझं आहे. आणि तसंच एक तुम्ही दुसरं ऐकलं असाल, धीरे धीरे चाल पोरी तुझ्यासाठी जीव माझा करहाल, हे पण सुद्धा माझं सॉन्ग आहे. आणि एक भाऊ माझा भाव खाय सालेश्वर जीव हाय, हे पण सॉन्ग सुद्धा माझंच आहे. आणि उद्या 2 रेकॉर्डिंग करणार आहे आणि आमचे विशूदादा त्यांचे पण सुद्धा 2-3 रेकॉर्डिंग करणार आहे. आणि एक माझ्या गौरीचं तर ऐकलं असेल, डोंगरात पावेरे ऐकायली गोवाऱ्या पोरांनी वाजवेली. तर मित्रांनो भरपूर तुम्ही सपोर्ट देतात आणि तुम्हाला नाचायचं असेल तर मला फोन करा आणि कधी यायला करा फोन, आणि नंबर माझा देतो ह्या गाण्यामध्ये आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला नाचायचं असेल आणि मुलींना पण, तर तुम्ही नक्कीच या आणि मुलींना पण आम्ही नाचायला नक्कीच घेऊ आणि मुलांना पण, आणि विशूदादा पण मुलींना घेणारच आहे तसं नाचायला नक्कीच ना, आताचे पण गाण्यामध्ये.
आताच्या गाण्यामध्ये.
तर बोला तर तुम्ही आता
सर्वांना नमस्कार मित्रांनो, सर्वांना नमस्कार.
जोरात बोला जरा सर.
आणि jayendra Dhanagda याची उद्या गाणी रेकॉर्डिंग करणार आहे आणि माझं सुद्धा करणार आहे. तर त्याच्यामध्ये कोणाला ॲक्टिंग करायची इच्छुक असेल तर jayendra Dhanagda यांना फोन करा किंवा मला फोन करा. नक्कीच तुम्हाला आम्ही त्याच्यामध्ये ॲक्टर म्हणून तुम्हाला चान्स देऊ आणि तुम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये चमकवू. गौरीचं गाणं आहे, नक्कीच चला मित्रांनो भेटू लवकरात.
नक्कीच नक्कीच. तर आमचा हा कॅमेरामॅन आहे, तर तारफ करूया. माझ्या तुम्ही सॉन्ग तर ऐकलंच असाल, ताडीवाली बाय तुझ्या ताडेत काय ताडी लाग भारीच हाय.
ताडेवाली बाय ताडी तुझी काय, तुझे ताडेत काय, चना वटाणा खाशील का काय.
तर मस्त. आणि मित्रांनो एक तसंच भाऊ माझा भाव काय चालेश्वर जीव आहे, याला पण फार प्रतिष्ठा तुम्ही साथ दिली मस्त पैकी. आणि एक मी लवकरात लवकर घेऊन येत आहे, मस्त सॉन्ग आहे. तर तुमच्यासाठी ढुबाढुब आणि कुबाकुब हे सॉन्ग तुम्हाला लवकरात लवकर पाहायला भेटणार आहे.
बघायला भेटणार आहे.
तर मित्रांनो चला भेटूया, मस्त पैकी आहे.
या बाय. बोलू. सर्व पालघर जिल्ह्याचे ॲक्टर आणि गायक यांचे सर्वांचा लक्ष आता लागलेलं आहे, कारण काय ॲक्च्युली पाऊस पडला आणि गवत उगवला म्हणजे सर्व लोकेशन हिरवगार दिसतात. म्हणजे जी बाहेर जाणारी होते लोक ॲक्टर, ते सुद्धा आता गायक लोक गावामध्ये शूट करणारे, कारण काय खूप छान आणि ते पद्धतीने आता सर्व गौरीची गाणी सर्वांनी करायचं इच्छुक आहे. आणि उद्यासुद्धा कौशिक कडी 10 ते 12 गाणे रेकॉर्डिंग करणार आहे, ती सुद्धा सर्व गौरीचीच गाणी आहे. तर आता सर्वांचा लक्ष गौरींच्या गाण्यावर लागलेलं आहे आणि खूप छान आपली परंपरा आहे ना, अशीच गाणी येऊ दे.